रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मराठी माणसाला विरोध करणाऱ्या याच्याबद्दल त्यांनी टीका केलेली मनसेच्याबद्दल.
पहिली गोष्ट अशी आहे की मराठी माणसाचे ठेकेदार ते नाहीत, ते म्हणजे मराठी नाहीत, ते म्हणजे महाराष्ट्र नाहीत. मराठी माणूस आम्ही देखील आहोत, आमचा पक्षही मराठी माणसाच्या पाठीमागे आहे आणि खऱ्या अर्थानं मुंबईमधल्या मराठी माणसाला निर्वासित जर कोणी केलं असेल तर ते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात झालेली आहे.
होतील असं पक्ष
मग त्यांना असं म्हणायचं असेल की त्यांचा जो काही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो बहुतेक त्यांच्या डोक्यात असेल की काँग्रेसमध्ये विलीन करावा, तर ते काही नवल नाही. यापूर्वी देखील शरद पवार साहेबांनी अनेक वेळा पक्ष तयार केला आणि अनेक वेळा ते काँग्रेसमध्ये गेले. त्यामुळे त्यांनी हा संकेत दिला आहे की आता त्यांचा पक्ष कदाचित त्यांना चालवणं शक्य होणार नाही, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये या लोकसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवार साहेबांचा पक्ष विलीन करतील.
साहेब.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.